भुजबळ हे आडनाव विविध जातीमध्ये आढळून येते. तर चला मग आज या नावाचा इतिहास पाहूयात. भुजबळ आडनाव असणाऱ्याचा वंश सूर्यवंश आहे. भुजबळ आडनाव असणाऱ्या कुटुंबाचे गोत्र वशिष्ठ ऋषी आहे. भुजबळ आडनावाचे देवक कळंब आहे. भुजबळ आडनावाचे विजय शस्त्र धारेची तलवार आहे. कुलदेवता काही लोक जेजुरीचा खंडोबा कुलदेवता मानतात, तसेच काही भुजबळ लोक आता स्थानिक परिस्थितीनुसार कुलदेवता मानत आहे. कुलदेवी आई तुळजाभवानी व कोल्हापूरची महालक्ष्मी कुलदेवी आहे. पण सध्या संपूर्ण भारतभर भुजबळ लोक विखरलेले आहे. त्यामुळे अनेक लोक स्थानिक देवी यांनाच कुलदेवी मानतात. आपल्या आडनावाचा व्हिडिओ चॅनलवर पाहायला विसरू नका. आपले आडनाव चॅनलवर उपलब्ध नसेल तर कमेंट बॉक्समध्ये आडनाव टाका, मोफत माहिती दिली जाईल. अशीच महाराष्ट्रातील सर्व आडनावाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक करून इतर मित्रांपर्यंत पाठवा. धन्यवाद.